Daksh police times, police आणि जनतेतील दुवा.
की 22 तारखेला अयोध्येमध्ये रामलल्लाचं प्रतिष्ठापना झालेली आहे. परंतु 22 तारखेला आपल्याला सुट्टी असल्यामुळे हा कार्यक्रम बँकेने आज घ्यायचा ठरवला. आज या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या शाखेमध्ये 4 कारसेवकांची आता उपस्थिती आहे. त्याच्यामध्ये काही जण 90 आणि 92 दोन्ही वर्षी गेले होते, काही जण एका वर्षी गेले होते. तर त्या चार जणांपैकी इथं चारही जण आम्ही उपस्थित आहोत. तर आणखीन एक आपल्या माजी सेवक श्री खंडेराव कुलकर्णी हे पण त्याच्यामध्ये आहेत. श्रीनिवास खळदकर होते, अनिरुद्ध गरगटे होते, प्रसाद शिवदे होते आणि मी स्वतः नितीन महाजन 1990 साली गेलो होतो. तर त्यावेळची जी परिस्थिती होती किंवा एकंदरीत हे कसं मंदिर स्थापन झालं, मंदिराची उभारणी कशी झाली, हिंदू कसा जागृत होत गेला, याबद्दल श्री श्रीनिवास खळदकर यांनी मनोगत मांडावा असे मी विनंती करतो.
घोषणा काय? घोषणा.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
भारत माता की जय, भारत माता की जय, जय श्रीराम.
जय श्रीराम,
सियावर प्रभु रामचंद्र की
जय. 22 तारखेला जो कार्यक्रम झाला प्राणप्रतिष्ठेचा, हा सर्व हिंदूंचा कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांचा सगळ्यांचा सहभाग झालेला आहे. विश्व हिंदू परिषदेने भारत माता गंगा माता पूजनाचा कार्यक्रम घेतला, त्यानंतर श्रीराम ज्योत घरोघरी पोहोचवली, तसेच शिलापूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. या निमित्ताने सर्व हिंदूंच्या घरी सगळ्या विश्व हिंदू परिषद पोहोचली आणि त्याचंच हे फळ म्हणजे परवा 22 तारखेला जो कार्यक्रम झाला प्राणप्रतिष्ठेचा, त्या ह्या सर्व हिंदूंचं यश त्याच्यामुळेच दिसतंय. विश्व हिंदू परिषदेने 4 एप्रिल 1992 रोजी
नवीन जे आलेले आपल्याकडे ते आहे आणि मी स्वतः असे आम्ही 4 जण कारसेवेच्या वेळी प्रत्यक्ष तिथे गेलेलो होतो. तर त्यावेळीचे खरं तर अनुभव सगळ्यांनी ऐकण्यासारखे आहेत, पण आता प्रत्यक्षात आपल्याला वेळ नसल्यामुळे आपण काही त्याच्याबद्दल बोलत नाही. फक्त मी त्या प्रातिनिधिक स्वरूपात खळदकर सरांना मी विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं त्या विषयी बोलावे. ज्या काळामध्ये सगळे आंदोलन चालू होतं त्यावेळी खळदकर सर हे बजरंग दलाचं प्रत्यक्ष काम करत होते. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचं काम करत प्रत्यक्ष पुणे महानगरामध्ये काम करत होते. तर तेव्हाचं काम, तेव्हाचे एकंदरीत त्यांचे अनुभव, असे अनुभव कथन एक 2 मिनिटात करावं अशी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. बँकेच्या कार्यक्रमास आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं स्वागत करतो. राम जन्मभूमी मुक्तीचा इतिहास बऱ्याच जणांना माहिती आहे. आता यांनी उल्लेख केलेला आहे कारसेवक म्हणून आम्ही चौघजण गेलेलो होतो, परंतु प्रत्यक्ष मंदिर बांधायला हा तुमचा सुद्धा मोठा सहभाग आहे. तो कसा मी तुम्हाला सांगतो.
1526 पासनं हा लढा थोडा थोडा प्रमाणात चालू होता, स्वातंत्र्यपूर्व पण आणि स्वातंत्र्यानंतर पण. परंतु 1984 साली श्रीराम जन्मभूमी मुक्ती समिती स्थापन झाली. त्या समितीने विविध कार्यक्रम देशामध्ये केले. पहिला कार्यक्रम होता गंगा माता भारत माता पूजन. या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या घरी जाऊन त्या पूजा कलशाचं पूजन झालेलं आहे. त्याच्यानंतर शिलापूजनाचा कार्यक्रम झाला आहे, त्यात तुम्ही तुमच्या घरचे हे सगळेजण सहभागी झालेला होता. संपूर्ण हिंदू समाजाचा त्यात या मंदिरात उभारणीत मोठा सहभाग आहे. हे या मंदिराचं उभारणीत झालेलं सगळ्यांचं वैशिष्ट्य, अख्ख्या देशाने हा कार्यक्रम केलेला आहे. त्यापूर्वी जो झाला होता तो वैयक्तिक थोडा थोडा लढा झाला होता. हा संपूर्ण हिंदू समाजाने दिलेला लढा एक शिकवण दिलेली आहे. परंतु हे तरी साध्य का झालं? विश्व हिंदू परिषदेने जेव्हा जेव्हा कार्यक्रम घेतले होते त्या त्यावेळेला विविध घोषणा दिलेल्या होत्या. त्यात पहिली घोषणा होती, सौगंध राम की खाते हम मंदिर वही बनाएंगे. मंदिर झालं. त्याच्यानंतर रामलला आता भव्य मंदिर झालं. परंतु हे सगळे कार्यक्रम काय यशस्वी होऊ शकले? त्याचं कारण 4 एप्रिल 1992 रोजी दिल्लीमध्ये जो विश्व हिंदू परिषदेचा मेळावा झाला होता, त्या मेळाव्यामध्ये घोषणा होती, हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि हे निम्म आत्ता स्वप्न आता या सत्तेमुळेच साध्य झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी बाकी आहेत, ह्या तुमच्या सगळ्यांच्या सहभागामुळेच होणार आहेत. फक्त घोषणा कोणी विसरू नये, हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. त्यातनंच जी आपली एक घोषणा बाकी आहे ती ये तो एक झाकी आहे, अखंड भारत बाकी आहे, ही या घोषणेमुळेच आपल्याला साकार होऊ शकणार आहे. आपल्या सगळ्यांना धन्यवाद.
Like, comment, and subscribe.